काय करतोय ते?
काका बघ काय केलं इथे.
काय केलं?
पहिला स्माइली, नंतर गोल.
हे काय आहे? स्माइली आणि गोल, हे दोन डोळे आणि काय परफेक्ट सर्कल्स केले बघा. एकदम जसे आपण लाडू बनवतो ना तसे लाडू बनवलेले आहेत. छोटे असतात तेव्हा भाऊने काढला पण बस.
काय नाही करत, ओरडू नको.
ये भेटला शेवटी. सो जसं बोललो ना तसं सनसेट आता तुम्ही बघू शकता.
घर दिसेल इकडनं. ह्या साईडला घर आहे, पण आता ते घर दिसत नाही.
आता एक डेस्टिनेशन आहे म्हणजे केळव्याचा जो किल्ला बोलतात ना केळव्याचा, तो बघायला. आणि तुम्ही बघू शकता बीच जो आहे ना तो पूर्णपणे आटला आहे, म्हणजे ओहोटी आलेली आहे. आणि जे लोक येणार आहेत ते आलेले आहेत, ताईनं आलेले. तर आता आम्ही चाललो आहे किल्ल्याकडे. तुम्हाला जर दिसत असेल ना तिकडे पुढे खूप पुढे आहे किल्ला आहे.
चला तुम्ही पुढे चला, चला. परेश त्याला घेऊन जा, मी येतो.
हां,
चावी देऊ नका बाजूला.
काय करतोय ते?
काका बघ काय केलं इथे.
काय केलं?
पहिला स्माइली, नंतर गोल.
हे काय आहे? स्माइली आणि गोल, हे दोन डोळे
हा मम्मी
आणि काय ए येईल तिकडून बाहेर.
काय ना पाणी टिंबोला तर करताय.
चला, दिसतात का छोटे छोटे? <laughs> बंद केला त्याला, आता तो बाहेर कसा येणार?
बंद केला.
थांब सार्थक. सुंदर पार्टीला एन्जॉय करण्यासाठी हे बेस्ट प्लेस आहे. आणि किती सारखं आटलंच येते त्यापेक्षा. किती हा समुद्र आहे त्याचे कितीपर्यंत खाली गेला आहे. आता एवढं जेवढं आता दिसतंय ना तिथे पाणी भरलेलं असतं, पूर्ण सुकलं. मगाशचा जो ब्रिज होता तो I think so दिसेल इथून, पण शेवटी काय गोप्रो आहे, झूम तर करू नाही शकत. तर इकडून तो ब्रिज दिसतो समोर, त्या झाडांच्या पाठी आहे ना तो ब्रिज आहे तिकडे. आता तुम्हाला दिसेल की नाही माहीत नाही, हे जे छोटे छोटे गोळे दिसतात ना, ओके, हे जे गोळे गेलेत ना ते एका छोट्या खेकड्याने केले आणि हा त्याचा बिळ आहे बघा. पण हे परफेक्ट सर्कल्स केले बघा, एकदम जसे आपण लाडू बनवतो ना तसे लाडू बनवलेले आहेत, म्हणजे सगळीकडे पसरलेलं आहे. चिंबोरी, चिंबोरी इथे कोळींमध्ये ना चिंबोरी बोलतात आणि आपण यांना खेकडे बोलतो. खेकडे, चामटे, बेरडे, तुम्ही काय बोलतात हे नक्की सांगा. इथे
माझा मोबाईल बोल.
मोबाईल नाही, बबल.
इकडे आत्ता बोलवला.
Bubble bubble. काय झालं लाजायला?
शिरलाय शिरलाय तो बघ.
शिरला तो. थांब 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 थांब.
अरे नाही, ते छोटे छोटे असतात ते बघ, भाऊने खाल्ला पण बघ.
काय नाही करत, ओरडू नको.
ये भेटला शेवटी. सार्थकला दे, सार्थकला दे.
हे बघ हे बघ हे बघ, काय नाही तिकडे नाही हातात.
इथे
हे बघ
तो पळतोय.
काय नाही करत रे तू, ओरडतो तो घाबरतो अजून.
हा तो घाबरतो बघ, शांत बसलाय.
जाते.
नॉर्मलच आहे.
हे याला काय बोलतात ना, अरे
तो नाही घाबरत, तो हा घेणार. हा बघ
काय नाही करत ते बघ.
तू नाव नाही सांगितलं रे.
त्याची चिंबोरच नाव
यो दिसतोय काय?
काढ, घुसा बोट, घुसा बोट, असं बोट काढ, टाक आणि खेच, असं टाक आणि खेच.
हा बोट बोट टाक.
तर बारीक हातात, एकदमच लहान आहे.
जाऊ दे.
माझं मागे लागत होता पप्पा, माझं मागे लागत होता.
चला पकडा, चला चड्डी टाकतो इथे
होईल. कसे खेकडे पकडले चिंबोरी
चला घेऊन चला.
खिशातून.
पप्पा अजून होता.
चला
अजून शोधून काय करायचे,
अजून होता ना
काय कालवण बनवायचं जर. थोडा मोठा आहे, एवढे मोठे असतात ना, एवढे एवढे ते भारी.
थोडा. हा यो
पप्पा, हे दोन होल मध्ये आहेत का बघा.
बोटे टाकून बघा ना आतमध्ये.
नाही, मी नाही लागत. पप्पा दाखवा.
चला सार्थक नाही टाकलाय.
तू खातो ना ते,
काय घाबरतो, काय ना करत ते.
मग घाबरतो काय?
एवढीशी एवढीशी चिंबर आहे, त्याचा चावा पण नाही मारत तो. काय तोच आहे, मी पकडले तो.
तोच आहे इथे बसलाय तो.
बस चला जाऊ दे.
कसा वाटला हा किल्ला? मस्त छोटा आहे पण थोडा रिस्की पण आहे, कारण की वरती चढायला असं काही नाही आहे. जसं बघितलं ना, आता चढताना खूप मारामारी होते आणि उतरताना. आपण तर जीन्स घेतल्यामुळे आता वरती चढणार नाही. चला, सार्थक आपल्याला फिश आणि खेकडा दाखवतोय. कुठे आहे सार्थक?
हे फिश आणि खेकडा हे बघ, हे दिसतात
कुठे फिश? कुठे फिश?
आणि खेकडा.
एकदम छोटे छोटे आहेत.
ई
हे बघा, ते खेकडे नाही, कुबडे टाईप असतात ते आहेत, ते आतमध्ये जातात ते.
ई
काय आहे सार्थक ते? काय आहे ते बघ. सो मित्रांनो, आता आपण सगळ्यांना माहिती असेल की इथे मंदिर आहे, शीतलादेवी मंदिर, तिकडे आलेलं आहे आणि मंदिराच्या परिसरात आहे. मंदिराच्या आतमध्ये शूट करायला देतील की नाही माहीत नाही, जस्ट एक थोडा ओव्हरव्ह्यू बघा. ही सगळी नाही आपली फॅमिली आली आहे, सगळीच्या सगळी आपली फॅमिली. सगळ्यांना गाडीवरनं घेऊन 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 राऊंड मारून सगळे आम्ही आलेलो इथपर्यंत. चला आज जाऊया. तर मित्रांनो, आता दर्शन झालेलं आहे, आता बघू शकता मंदिरातून मी बाहेर आलेलो आहे. सगळेजण आता थोडा kelvabeach एक्सप्लोर करायला जाईल. तो बेसिकली या साईडला kelvabeach आहे, तो आम्ही तिकडे आता जाऊ. सो मित्रांनो, आता आपण आलो आहे बेसिकली केळवे बीचला, जस्ट मंदिराच्या एकदम बाजूलाच आहे. आता केळवे बीचला तुम्ही बघू शकता खूप सारे राईड्स आहेत, एक एक सगळ्या राईड्स आहेत इथे. आणि ती मला आवडली आहे कोणती माहिती आहे का, ती जे सायकल दिसते ना, सायकल, ट्रिपल सायकल, त्याच्यात बसून मजा करायची आहे. आणि दुसरं म्हणजे ऑप्शन म्हणजे घोडागाडी. फॅमिलीसोबत याल ना, तिकडे जी घोडागाडी दिसतातच ना, तिकडे पण नक्की जाऊ शकतो.
कुत्र्याचा विचार नाही वाटते,
काय इकडेच बसायचं आहे
कुत्र्याचा विचार नाही वाटते तुमचा.
का? तुम्ही इकडेच बसणार काय?
हो
नाही उतरायचं नाही का?
उतर तेच ना,
थांब थांब, हळू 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 हळू.
घोडा पाठी लागलेला.
कुठे लागलेला?
तो बघ मागे आहे तुझ्या.
ए घोड्या, ए घोड्या, ए घोड्या.
चावा मारायचा नाही तर मजा रे.
सो जसं बोललो ना तसं सनसेट आता तुम्ही बघू शकता.
आपलं घर दिसत इकडनं. ह्या साईडला घर आहे, पण आता ते घर दिसत नाही.
गोप्रोमध्ये किती चांगला सनसेट येईल ह्याची खात्री नाही मला, पण
नाही नाही काय नाही, त्याला सवय आहे, टेन्शन नाही घ्यायचं. तिथे घर आहे, ते घर दिसत, तिकडे घर आहे आपलं.
खूप चांगला व्ह्यू आहे, म्हणजे डोळ्यांमध्ये बसतोय हा. सो मित्रांनो, सनसेट करून आपण घरी आलेलो आहे आणि आता ऑलमोस्ट 8 वाजत आले. तर या व्हिडिओला, या ब्लॉगला आपण इथेच एंड करूया. खूप मोठा होत चाललेला आहे. ओके, सो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आणि जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय.